नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळावी यासाठी आमदार आणि खासदार यांची पाठिंबापत्रे घ्यावीत, माजी खासदार राजू शेट्टी यांचे शेतकऱ्यांना आवाहन. राज्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळावी यासाठी दाखल याचिकेची 21 फेब्रुवारीला मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. या सुनावणीपूर्वी शेतकऱ्यांनी आपापल्या आमदार आणि खासदार यांची पाठिंब्यांची पत्रे घ्यावीत, ती सुनावणी दरम्यान सादर केली जातील. शेतकऱ्यांनी तातडीने पत्र घ्यावे असे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी शुक्रवारी सकाळी 10 वाजता केले आहे. राज्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळू नये म्हणून राज्य सरकार, प्रशासन, साखर संघ, साखर कारखानदार, सत्ताधारी व विरोधक हे सर्वजण एकत्रित येऊन शेतकऱ्यांच्या विरोधात लढत आहेत. गेली 3 वर्ष न्यायव्यवस्थेबरोबर संघर्ष करून न्याय मिळेल अशी परिस्थिती निर्माण झाली असताना रोज एक नवीन नाट्य या सर्व लोकांच्याकडून रचले जात आहे. राज्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की किमान 120हून अधिक आमदार व जवळपास 20हून अधिक खासदार ऊस पट्ट्यातील आहेत. येत्या शुक्रवारी म्हणजेच 21 फेब्रुवारी रोजी मुंबई उच्च न्यायालय येथे सुनावणी आहे. यावेळी आपल्या मतदारसंघातील आमदार व खासदार यांच्याकडून राज्य सरकारने केलेला बेकायदेशीर कायदा रद्द करून केंद्राने केलेल्या पूर्ववत कायद्याप्रमाणे शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळावी याकरिता पाठिंब्याचे पत्र घ्यावे व मंगळवार सकाळी 10 वाजेपर्यंत जयसिंगपूर येथील जनसंपर्क कार्यालय येथे अथवा नजीकच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्याकडे पाठवावे अशी विनंती शेट्टी यांनी केली आहे. हीच वेळ आहे. शेतकरी संकटात असताना आपण ज्यांना आमदार खासदार म्हणून निवडून दिले ते आपल्यासोबत आहेत की कारखानदारांसोबत हे पाहण्याची गरज आत्ता त्यांनी स्पष्ट केली आहे.
सरकारनं मागच्या सीझनमध्ये साखरेच्या निर्यातीला बंदी घातली आणि त्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षित असा ऊसाचा भाव मिळाला नाही आणि हे नुकसान शेतकऱ्याला कर्ज फेडणं मुश्किल करायला लागलेलं आहे.
म्हसवड नगरपालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम मोठ्या फौजफाट्यासह अतिक्रमणे जमीनदोस्त. म्हसवडचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी शुक्रवारी सकाळी 10 वाजल्यापासून नगरपालिका हद्दीतील वादग्रस्त व तक्रार असलेल्या अतिक्रमणावर कारवाई करत ती जमीनदोस्त केली. यावेळी पालिकेचे सर्व कर्मचारी व मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. पालिका हद्दीत एका ठिकाणी विनापरवाना बेकायदेशीरपणे बांधकाम करून त्याचे एका धर्मस्थळात रूपांतर करण्याचा प्रयत्न होता. त्या ठिकाणी हिंदू धर्मीयांचे धर्म परिवर्तन करण्याचे प्रकार सुरू असल्याची तक्रार पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांना प्राप्त झाल्याने त्यांनी संबंधित बांधकाम मालकाला नोटीस बजावली. सिद्धनाथ विद्यालयानजीक असलेल्या लोहार कुटुंबियांचे हे राहते घर त्या ठिकाणी सुरू असलेल्या विकास कामांना अडथळा ठरत असल्याने ते काढण्यासाठी पालिकेने लोहार यांना नोटीस बजावली होती. मात्र पालिकेच्या या नोटिसेला लोहार कुटुंबियांनी आक्षेप घेत सदरचे घर हे आमच्या स्वमालकीचे असल्याचा दावा पालिकेकडे करत या नोटिसीविरोधात 8 दिवसांपासून पालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. दरम्यान पालिका प्रशासनाने लोहार यांच्याशी संपर्क साधत त्यांच्याकडे स्वमालकीचे घर असल्याची कागदपत्रे सादर करण्यास सांगितले होते. मात्र लोहार यांच्याकडे सक्षम कागदपत्रे नसल्याने अखेर पालिकेने मोठा पोलीस फौजफाटा सोबत घेत लोहार यांचे घर जमीनदोस्त केले. विशेष म्हणजे ही कारवाई सुरू असताना लोहार समाजाचे पालिकेसमोर उपोषण सुरूच होते. या कारवाई दरम्यान लोहार यांच्या वकिलांचा पालिका प्रशासन व पोलिसांशी वादही झाला. मात्र पालिका प्रशासनाने कोणालाही न जुमानता ही कारवाई करत लोहार यांचे घर जमीनदोस्त केले. दरम्यान ही कारवाई सुरू असताना बघ्यांची मोठी गर्दी केली होती. प्रशासन हे सामान्य लोकांच्या अतिक्रमणावरच कारवाई करत असून बड्या धेंड्यांना मात्र अभय देत असल्याचा आरोपही नागरिकांनी केला आहे. मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी या कारवाईनंतर पालिकेचे कर्मचारी, महसूलचे कर्मचारी व पोलीस फौजफाटा सोबत जेसीबी घेत पंढरपूर नाका ते सिद्धनाथ मंदिर या दरम्यान रूट मार्च काढत ज्यांनी अतिक्रमण केले आहे त्यांनी त्वरित काढून घेत कटू कारवाई टाळण्याचे आवाहन केले. फलटणच्या विकासाची गाडी आता सुटली. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर. एसटीच्या फलटण आगाराला मिळालेल्या 10 नवीन बसेसचे लोकार्पण. फलटणच्या विकासाची गाडी आता सुटली आहे. फलटणचा सर्वांगीण विकास होऊन चेहरा मोहरा निश्चितपणे बदलला जाणार आहे. फलटणचे बस स्थानक हे राज्यातील अद्ययावत बसस्थानक म्हणून ओळखले जाईल असा विश्वास माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या फलटण आगारामध्ये नव्याने 10 ST buses दाखल झाल्या असून त्याचे लोकार्पण शुक्रवारी सकाळी 10 वाजता माजी खासदार नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ज्येष्ठ प्रवासी महिलेच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. त्यानंतर बसमधून रणजितसिंह नाईक निंबाळकर व सचिन पाटील यांनी फेरफटका मारला. बसमध्येच त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना फलटणच्या विकासाची गाडी आता सुटली असल्याचे सांगितले. महायुती सरकारच्या माध्यमातून फलटण शहराचा सर्वांगीण विकास होत आहे. चेहरामोहरा बदलला जात आहे. आमदार सचिन पाटील यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी तातडीने 10 बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत. या बसेस आता शहरासह तालुक्यातील प्रवाशांची चांगली सेवा करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ST महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
फलटणच्या विकासाच्या गाडीमध्ये आज सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी फलटणला पहिल्या प्रथम 10 नवीन बस इथं उपलब्ध झालेल्या आहेत आणि या विकासाच्या सफरीमध्ये सर्व पत्रकार बंधू आणि या गाडीमध्ये जे समावेश आहेत ते सर्व नागरिक यांचं मी आज स्वागत करतो. आमदार महोदयांचा दमदार एंट्री आमदार महोदयांचं मी अभिनंदन करतो की ज्या पद्धतीने हा एसटी परिसर डेव्हलप करण्याच्या संदर्भामध्ये आपण जो संकल्प घेतला होता, त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यापासून इथे घाण, चिखल, पाणी सर्व गोष्टी होत्या, तर त्या दूर करणे आणि इथं प्रवाशांना सुविधा देणे. आज या 10 बसेस बरोबर नवीन आणखीन 10 बसेस फलटणला लवकरच प्राप्त होतील, मला खात्री आहे. इलेक्ट्रिकल चार्जिंग स्टेशन चालू झालं तर इलेक्ट्रिकल बसेस सुद्धा या ठिकाणी येतील आणि आपल्याला या ठिकाणावरून खऱ्या मलाही या बसमधून प्रवास करताना मनापासून आनंद होतोय की अत्यंत अशी चांगली बस आज फलटण तालुक्याच्या सेवेमध्ये आलेली आहे. लोकांना या बसमधून या ठिकाणी चार्जिंग स्टेशन सुद्धा प्रत्येक उपलब्ध आहे, पुशबॅक सीट्स या बसला उपलब्ध आहे. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि परिवहन मंत्री आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. सरनाईक साहेबांना मी शुभेच्छा देतो की आमदार महोदय त्यांना भेटायला गेल्यानंतर त्यांनी ताबडतोब फलटणसाठी 20 बस मंजूर केल्या आणि 10 बस आता दिल्या आणि 10 बस नंतर देतील. इलेक्ट्रिकल चार्जिंगच्या बस या ठिकाणी फलटणला उपलब्ध होतील. मी ग्रीन बसेसची जी आपण मागणी केली होती ती सुद्धा ग्रीन बसेस आपल्याला तालुक्याला लवकर उपलब्ध होतील. फलटणकरांना अशा बसमधून प्रवास करताना निश्चितपणे आनंद होईल आणि फलटण बदलतंय, फलटण सुधारतंय, याचा एक वेगळी प्रचिती आपल्याला या प्रवासामध्ये नक्की जाणवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फलटण तालुक्यातील आसू येथे आढळला जीबीएसचा रुग्ण, खबरदारी घेण्याचे लोकप्रतिनिधींसह प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन. फलटण तालुक्यातील आसू येथे जीबीएस आजाराचा रुग्ण आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान आमदार सचिन पाटील यांनी शुक्रवारी सकाळी 9 वाजता गावात भेट देऊन योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना पंचायत समिती व ग्रामपंचायत प्रशासनाला दिल्या. फलटण तालुक्यातील अनेक गावांमध्ये जुलाब व उलट्याची साथ असून स्वच्छता आणि पाण्याबाबत नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. येथील एका मुलास जीबीएस विषाणूची लागण झाली असून याच्या कुटुंबियांची आमदार पाटील यांनी भेट घेतली. तसेच गावातील पशुवैद्यकीय केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, गावातील गटार, सांडपाणी व्यवस्थापन, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छता तसेच ग्रामपंचायत व आरोग्य विभागाच्या कामाची पाहणी केली. यावेळी पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी कुंभार, तालुका आरोग्य अधिकारी दिघे, भाजपचे तालुका अध्यक्ष बजरंग गावडे, विशाल माने, अमोल लवळे, आसूचे ग्रामविकास अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
महालक्ष्मी एक्सप्रेसला कोल्हापूर नजीक एसी डब्याला आग. प्रवाशांच्या सतर्कतेमुळे आग आटोक्यात आली. साताऱ्यात एक तासानंतर ती दाखल. मुंबईत प्रवासी सुरक्षित पोहोचले. कोल्हापूरहून मुंबईकडे निघालेल्या महालक्ष्मी एक्सप्रेसला आग लागल्याची घटना समोर आली आहे. गुरुवारी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर ते रुकडी दरम्यान अचानक महालक्ष्मी एक्सप्रेसच्या एसी डब्याला आग लागल्याने प्रवासी घाबरले. आपला जीव वाचवण्यासाठी प्रवाशांची मोठी धावपळ उडाली. प्रवाशांनी रेल्वे पोलिसांना पाचारण करून आग आटोक्यात आणली. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. आग आटोक्यात आणल्यानंतर रात्री 10:30 नंतर एक्सप्रेस मुंबईकडे मार्गस्थ झाली. सातारा येथे तब्बल सव्वा तास उशिराने ती दाखल झाली. साताऱ्यात ही माहिती समजल्यानंतर प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण होते. भीत भीत त्यांनी प्रवास केला. मुंबईसाठी कोल्हापुरातून गुरुवारी रात्री 9च्या दरम्यान महालक्ष्मी एक्सप्रेस निघाली. 1,500हून अधिक प्रवासी ट्रेनमध्ये होते. एक्सप्रेस कोल्हापूरवरून निघाल्यानंतर काही अंतरावर रुकडीच्या जवळ पोहोचताच अचानक सर्वच डब्यांमध्ये जळाल्याचा वास येऊ लागला. प्रवाशांना आग लागल्याची शंका येऊ लागली. अगदी काही वेळात ट्रेनच्या एसी डब्याला आग लागली. ही माहिती रेल्वे पोलीस सुधीर घिरे यांना कळाली. त्यांनी चेन ओढून तात्काळ ट्रेन थांबवली. रेल्वे पोलिसांनी खाली उतरून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. अखेरीस सर्वांच्या प्रयत्नाने आग आटोक्यात आली. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. रात्री ट्रेनची पूर्ण तपासणी करण्यात आली. त्यानंतर ही ट्रेन रात्री 10:30 नंतर मुंबईच्या दिशेने पुढे नेण्यात आली. दरम्यान ट्रेनला आग लागल्याचे कळताच प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण होते. सातारा जिल्ह्यात कराड येथे नेहमी 11:15 वाजता येणारी एक्सप्रेस ही एक तास उशिराने 12:15 वाजता ती पोहोचली. साताऱ्यातसुद्धा ती सव्वा तास विलंबाने दाखल झाली. एक्सप्रेसला उशीर का होत आहे याची माहिती समाज माध्यमांवर स्टेशनवर समजली. त्यामुळे प्रवाशांचा जीव भांड्यात पडला होता, तरी पर्याय नव्हताच. त्यामुळे प्रवाशांनी प्रवास केला. मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे शुक्रवारी सकाळी 8 वाजता ती सुरक्षित दाखल झाली आणि प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला.